रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कर्जबाजारी बाप लेकानेच लुटले पैसे, आरोपींना अटक. छत्रपती संभाजीनगरात डोळ्यात मिरची पूड फेकून कटरने वार करीत भर दिवसा 37 लाख रुपयांची बॅग हिसकावल्याची घटना घडली होती. मात्र हा सर्व बनाव असल्याचे पोलिसांनी अवघ्या 12 तासात उघड केलं आहे.
ज्यांच्या हातातून बॅग हिसकावली तो चालकच यातील मास्टरमाइंड निघाला. कर्जबाजारी झाल्यामुळे त्यांनी मुलाला हाताशी धरून मालकाचीच रक्कम लुटण्याचा डाव आखला. या प्रकरणी दोघा बाप लेकांना अटक करण्यात आली असून पैसे जप्त केले आहेत. 18 वर्ष त्या कंपनीत चालक म्हणून नोकरी केल्यावर आता नोकरी सोडायची असल्याने अखेरचा हात मारण्याचा त्याने प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी अवघ्या 12 तासात त्याचे पितळ उघडे पाडले. गणेश ओंकारराव शिंदे आणि त्यांचा मुलगा अमोल गणेश शिंदे अशी आरोपींची नावे आहेत. पुढील तपास पोलीस करीत आहेत.